आपण व्हिजिट देणार आहोत kolhapur या शहरात बिंदू चौकात. बिंदू चौकात तुम्ही बरोबर शिवाजी रोड इथे आला की आपलं अशोक मिल हे बरोबर शॉप आपल्याला दिसणार आहे राईट साईडला. तर तिथे आपल्याला आता चालू झालं आहे महाबचत सेल, जे की महाराष्ट्रातला सर्वात मोठी ऑफर आपल्याला इथे भेटणार आहे. चला तर आज आपण त्यांच्या शॉपमध्ये व्हिजिट देऊया आणि जाणून घेऊया की कोणत्या साडीवर आणि ड्रेसवर आपल्याला महाबचत सेल भेटणार आहे. हा आहे आपला शेवटचा आठवडा. हा तुम्ही जर सेल मिस केला तर परत तुम्हाला पुढच्या वर्षीच तुम्हाला ही सेल पाहायला भेटणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपण अशोक मिल यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि महा सेलचा फायदा घ्या.
ह्याचा पदर पाहू शकताय मॅडम, याला पूर्णपणे डिझाईन आहे आणि ह्यामध्ये तीन कलर येतात, म्हणून ह्या साडीला तिरंगा नाव आहे. आणि साडीचा काठ पण एकदम सोबर आहे आणि ह्या पूर्ण साडी अशी येते, पाहू शकताय तुम्ही. हा ब्लाऊज पीस येतो कॉन्ट्रास्ट मध्ये, एकदम सोबर आणि सिंपल साडी खूप छान आहे,
अंगाला चापून बसणार आहे.
एकदम अंगाला चापून बसणार.
तर मंडळी, आता महाबचत सेल मध्ये आपण पाहणार आहोत पुढची साडी, जी की मीनाकारी साडी आहे. मॅडम, आपल्याला याची थोडी माहिती द्या ना.
हा मॅडम, ही लग्न जत्यासाठी खास ऑफर मध्ये चांगली साडी आहे. अकराशेला पाच भेटणार मॅडम ह्या त्या साड्या तुम्हाला, अकराशेला पाच, पाच साड्या भेटणार तुम्हाला.
अकराशे अकराशे रुपयाला पाच साड्या आहेरासाठी खूप छान ऑप्शन ठरणार आहे.
आयरासाठी एक नंबर उत्तम साडी आहे. साडी पूर्णपणे अशी येते बघा,
वाव, मस्त, खूप छान साडी आहे,
लाइनिंगचा पदर येतो,
मस्त साडी आहे. हे पदर आपली मस्त
पदर आहे आपला आणि पूर्ण भरलेली साडी आहे,
पूर्ण अशी भरलेली साडी आहे, बघू शकताय. आणि दोन्ही साईडला काट येणार आहे.
काट येणार
वरच्या साईडला छोटी काट येणार आहे आणि खालच्या साईडला ब्रॉड काट येणार आहे.
आणि खालच्या साईडला एक मोठ ब्रॉड काट येणार. आणि आपला ब्लाऊज पीस
मस्त असा ब्लाऊज पीस येणार आहे. ब्लाऊज पीस सुद्धा पूर्ण कोयरीने भरलेले आहेत.
पूर्ण भरलेला आहे,
मस्त मस्त अशी साडी आहे, शेवटपर्यंत अशी भरलेली साडी बघू शकताय.
साडी येणार.
आहेरासाठी तर खूप छान ऑप्शन ठरणार आहे.
छान ऑफर आहे ही, फक्त आपल्या अशोक मिलमध्येच तुम्हाला पाहायला मिळणार आहे
मस्त साडी आहे आणि ही ऑफर आहे फक्त सात दिवसासाठी.
सात दिवसांसाठी,
आणि त्यामध्ये कलर पाहू शकता, खूप छान असे कलर आहेत. मस्त असे फ्रेश कलर तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. मॅडम, हे किती दिवसासाठी आहे?
फक्त सात दिवसासाठी आहे मॅडम आता आपल्यासाठी ऑफर.
फक्त सात दिवसासाठी. साडीचं नाव काय पुन्हा एकदा आपल्या वेळेस सांगा. मीनाकारी झारा.
झारा साडी म्हणतात मॅडम ह्याला, झारा.
ओके, झारा साडी म्हणतात. खूप छान अशा साड्या आहेत आणि मला वाटते आपल्या अशोक मिलमध्ये जास्तीत जास्त चालणाऱ्या साड्या म्हणजे आपल्या ह्या झारा साड्या, कारण ह्या फक्त आपल्याला एक पीसची रेट बघितला तर दोनशे एकवीस रुपये मध्ये आहेत आणि कमीत कमी पाच साड्या घेतल्या तर तुम्हाला अकराशे पाच रुपयाला पाच साड्या भेटणार आहेत.
अकराशेला पाच बसणार, पाच बसणार.
त्यामुळे लवकरात लवकर खरेदी करा. आपल्या सर्व शाखेमध्ये हे ऑफर उपलब्ध आहेत. तर बघू शकता खूप छान साड्या आहेत.
महाबचत मध्ये अजून एक साडी की ज्या साडीचं नाव आहे खूपसूरत. ही साडी येते जॉर्जेट मध्ये आणि ही साडी तुम्हाला आहेरासाठी किंवा डेली रेग्युलर यूज साठी पण चालू शकते. ही साडी अशी येते,
खूप छान साडी आहे. डेली यूज साठी पण खूप छान साडी आहे.
ही अशी साडी येते पूर्णपणे.
ही पण ऑफर मध्ये आहे का मॅडम?
हा, ही पण ऑफर मध्ये मॅडम दोनशे साठ ला फक्त बसणार ही साडी. हा साडीचा ब्लाऊज पीस आहे,
मस्त, पूर्ण प्रिंट येणार
पूर्ण प्रिंट येणार मॅडम ह्या साडीला,
शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत प्रिंट येणार. आणि हा ब्ला साडीचा ब्लाऊज पदर आहे.
खूप छान मस्त बघू शकताय. डेली यूज साठी पण तुम्हाला.
डेली यूज साठी क्लास आहे साडी.
आणि आता लग्न सराई आहे,
लग्न सराईच्या जत्त्यासाठी किंवा आहेरासाठी तुम्ही ह्या साड्या घेऊ शकताय. फक्त दोनशे साठ रुपयाला साडी आहे.
मस्त साडी आहे.
साडीमध्ये हे कलर राहतील आणि स्टॉकची काही चिंताच करू नका, स्टॉक भरपूर अवेलेबल आहे. तुम्ही सात दिवसात कधीही आला, शेवटच्या दिवसापर्यंत आला तर तुम्हाला स्टॉक भरपूर मिळणार आहे या साडीचा.
मस्त अशा साड्या आपल्याला पाहायला भेटणार आहे महाबचत सेल मध्ये, बघू शकताय. आणि अशाच साड्या तुम्हाला खरेदी करायचं असेल तर यायचं आहे कुठं मॅडम?
फक्त अशोक मिल.
अशोक मिल मध्ये यायचं आहे. चला तर लवकरात लवकर आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर डायल करा आणि आपल्या शॉपला भेट द्या.
भेट. ह्या पण महाबचत ऑफर मधल्या साड्या आहेत. हिचं नाव आहे भूमिका सिल्क. ही साडी आहेरासाठी उत्तम आहे. ही पूर्ण साडी अशी येते,
पूर्ण प्रिंट आहे,
ही पूर्ण प्रिंट पदराची अशी आहे ना. एक मिनिट, तिकडला दोरा तोड फक्त.
मस्तच.
हे पदराची प्रिंट येणार अशी.
ही पदर आहे का?
हा हा पदर आहे.
मस्त, पूर्ण अशी प्रिंट भरलेली आहे.
ही पूर्ण साडी प्रिंट येणार. हा
पूर्ण अशी पानाने आपली साडी भरलेली आहे.
भरलेली आहे.
डेली वेअर साठी किंवा आहेरासाठी खूप छान आहे.
ऑफिस वेअर साठी पण छान आहेत साड्या, सिल्क मध्ये येतात ह्या.
आणि हा आहे आपला पदर, blouse piece, sorry blouse piece आहे.
हा blouse piece
ब्लाउज पीसला पण खूप छान अशी डिझाईन आहे आणि पूर्ण अशी प्रिंट आहे.
छान वर्क आहे, प्रिंट येणार.
मस्त आहेरासाठी किंवा आपल्या डेली यूजला सुद्धा छान साड्या आहेत आणि त्यामध्ये कलर पण भरपूर आहेत.
डेली यूज साठी पण छान आहेत साड्या या. आणि स्टॉक पण भरपूर आहे. हे कलर राहतील.
हे पण सात दिवसासाठी मॅडम ऑफर का?
हा, फक्त सात दिवसासाठी ऑफर आहे मॅम.
सात दिवसासाठी ऑफर आहे आणि कलर बघू शकता, खूप छान ट्रेंडिंग कलर आहेत.
खूप छान आहे आणि ट्रेंडिंग कलर आहे. आपल्या पाहुणे.
महाबचत सेल मध्ये असे खूप छान आपल्याला ड्रेस भेटणार आहे, जे की आपल्याला वन पीस असणार आहे, त्यामध्ये कॉट सेट असणार आहे, पटियाला आपल्याला कॉटन सेट भेटणार आहे. अशा सर्व व्हरायटी आपल्याला यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. त्यामुळे तुम्हाला यावं लागणार आहे आपल्या अशोक मिल या शाखेत, जे की सर्व शाखेत तुम्हाला ह्या ऑफरचा लाभ भेटणार आहे. चला ते शॉर्ट मध्ये दाखवणार, त्यांनी लॉंग मध्ये नाही दाखवणार. ते शॉर्ट मध्ये बोलतात. ते हे झालं ना, याच्यात झालं ना. हा, व्हायरल झालं ना. त्याचा मला व्हॉइस ओव्हर करायला पाहिजे, त्याचा मला कसं कळायला पाहिजे. ते समोर मला सांगू शकतात ना.